तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्ताने श्री क्षेत्र भीमाशंकर येथे दर्शनासाठी जाणाऱ्या तसेच श्री राजा हरिश्चंद्र महादेव यात्रेनिमित्ताने येणाऱ्या भाविक भक्तांसाठी विशाल भंडाऱ्याचे आयोजन कैलासवासी माजी आमदार BD अण्णा काळे फाउंडेशन व नर्मदे हर परिवार घोडेगाव यांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी भाविक भक्तांनी महाप्रसाद घेण्यासाठी गर्दी केली होती. स्वतः हजर राहून कैलासवासी माजी आमदार BD अण्णा काळे यांचे नातू कपिल काळे यांनी भाविक भक्त नागरिकांना खिचडी प्रसादाचे वाटप केले. या प्रसंगी नर्मदे हर परिवाराचे संस्थापक अध्यक्ष विनोद काळे सर, जयसिंग काका काळे, सरपंच अश्विनी तिटकारे, उपसरपंच सोमनाथ काळे, नरेंद्र काळे, रत्ना गाडे, कुंदन काळे, प्रशांत होनराव, ॲडव्होकेट महेश काळे, ननू काळे, प्रसन्न शिंदे, सुहास भास्कर, तुषार उनकुले, अशोक काळे, निखिल आर्वीकर, सुशील काळे, डॉक्टर आनंद काशीद, गणेश घोलप, सोनू गाडे उपस्थित होते.
आज श्रावणातील तिसरा सोमवार, हरिश्चंद्र महादेव संस्थांचा उत्सव आणि भीमाशंकरला आलेल्या भाविकांची गर्दी. या या निमित्तानं BD काळे फाउंडेशन आणि नर्मदे हर परिवार यांच्यातर्फे आयोजित केलेल्या महाप्रसादास असंख्य भाविकांनी येऊन त्याचा लाभ घेतला. याबद्दल BD काळे फाउंडेशन आणि नर्मदे हरिहर परिवार सर्व भाविकांचे खूप खूप आभार मानते आणि स्वागत करते.